रशियात आलेल्या 8.7 रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे जग पुन्हा एकदा हादरून गेले. या भूकंपाचा केंद्रबिंदू रशियात असला तरी त्याचे धक्के अमेरिका, japan आणि इंडोनेशिया या देशांनाही बसले. दोन्ही देशांना भूकंपामुळे त्सुनामीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. यामुळे समुद्र किनाऱ्यावरील लाखो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. पॅसिफिक महासागरात 10 फुटांहून अधिक उंचीच्या लाटांचा इशारा देण्यात आलाय, तर japan च्या 16 ठिकाणी 40 सेंटीमीटर उंचीच्या त्सुनामीच्या लाटा उसळू लागल्यात. इतकंच नव्हे तर उत्तर japan मध्ये त्सुनामीचे सायरन सुद्धा वाजतायत आणि किनारी भाग रिकामे करण्यात आलेत. एकंदरच या भूकंपामुळे आणि त्सुनामीमुळे जग पुन्हा एकदा त्सुनामीच्या सावटाखाली गेले आणि दुसरीकडे या त्सुनामीमुळे भूतकाळात आलेल्या त्सुनामीच्या आठवणीही पुन्हा एकदा ताज्या होऊ लागल्यात. इंडोनेशियातील tsunami असाच एक विनाशकारी भूकंप 20 वर्षांपूर्वी जगानं पाहिला होता. 26 डिसेंबर 2004 रोजी इंडोनेशियातील सुमात्राच्या किनाऱ्यावर आलेल्या एका शक्तिशाली भूकंपामुळे भयानक tsunami आली होती. या त्सुनामीमुळे हिंदी महासागराच्या किनारी भागात मृत्यूचं तांडव आणि झालेला विध्वंस संपूर्ण जगानं पाहिला होता. यात सुमारे 2,30,000 लोक मृत्युमुखी पडल्याची नोंद करण्यात आली. पण tsunami म्हणजे नक्की काय आणि ती येण्याची कारणं कोणती आहेत जाणून घेऊयात. tsunami म्हणजे काय? tsunami हा शब्द सु म्हणजे बंदर आणि नामी म्हणजे लहर यांपासून तयार झालाय. भूकंप, भूसंकलन किंवा ज्वालामुखीचा उद्रेक यांसारख्या समुद्रातील एखाद्या घटनेमुळे निर्माण होणारी tsunami ही महाकाय लाट असते. tsunami ही एकच लाट नसून समुद्राच्या तळाजवळ किंवा खाली भूवैज्ञानिक बदलांमुळे निर्माण होणाऱ्या लाटांची मालिकाच असते. या लाटा प्रचंड आकार धारण करू शकतात आणि त्या महासागर ओलांडून जमिनीवर पोहोचतात. tsunami येण्याची कारणं कोणती? भूकंप. समुद्राच्या तळाशी मोठा भूकंप झाल्यास पाण्याच्या मोठ्या भागाचं अचानक विस्थापन होतं, ज्यामुळे tsunami लाटांची निर्मिती होते. ज्वालामुखीचा उद्रेक. समुद्राखालील ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी विस्थापित होऊन tsunami लाटा निर्माण होतात. भूसंकलन. समुद्राच्या किंवा मोठ्या जलाशयाच्या तळाशी भूसंकलन झाल्यास पाण्याच्या विस्थापनामुळे tsunami लाट तयार होऊ शकते. उल्कापात. समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात उल्कापात झाल्यास त्यातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेमुळे सुद्धा पाण्याच्या विस्थापनानं tsunami येऊ शकते. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.